प्रलंबित मुंबई-गोवा महामार्ग प्रकरणी शासन, प्रशासन आणि ठेकेदार यांच्या निषेधार्थ मुंबई-गोवा महामार्ग जनआक्रोश समितीने तिरडी यात्रेची घोषणा केली आहे. या यात्रेचा दुसरा टप्पा उद्यापासून सुरू होणार असून त्यासाठी आयोजकांनी नागरिकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. उद्या म्हणजेच 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता चिपळूणमधील बहादूर शेख नाक्यावर तिरडी यात्रेची सुरुवात होणार आहे. तर 14 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता खेडच्या भरणे नाक्यावर या यात्रेचा पुढील कार्यक्रम हा पार पडणार आहे. रखडपट्टीमुळे स्थानिक प्रश्न, प्रलंबित कामे आणि ठेकेदारांच्या कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त करण्यासाठी हा निषेध मोर्चा काढण्यात येत आहे. आंदोलनाला नागरिकांचा व्यापक पाठिंबा मिळणार की नाही याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे.